ISTS student chapter अंतर्गत आदर्श Institute of Technology and Research Centre, Vita येथील सिव्हिल अभियांत्रिकी विभाग, डिग्री आणि डिप्लोमा यांच्या संयुक्त विद्यमाने टोटल स्टेशन आणि डिफरेन्शियल ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम या विषयावर 3 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम दिनांक 15 ते 17 सप्टेंबर 2025 दरम्यान यशस्वीरित्या पार पडला. हा कार्यक्रम सिव्हिल अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आला होता. त्याचा उद्देश आधुनिक सर्वेक्षण तंत्रज्ञानाविषयी प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे आणि प्रगत उपकरणांची कार्यपद्धती, उपयोग आणि डेटा व्यवस्थापन यांची माहिती देणे असा होता. या प्रशिक्षणात मुंबईचे श्री ऋत्विक देशमुख तसेच महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापक PR Thorat, विभाग प्रमुख सिव्हिल डिग्री आणि आकाश कांबळे, स्काय असोसिएट विटा यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून सौ RN Takle, सौ KR Suravase यांनी नियोजन केले. 3 दिवस चाललेल्या या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकांसह प्रगत सर्वेक्षण उपकरणांचा हाताळणीचा सराव करून देण्यात आला. सौ NP Thorat, विभाग प्रमुख सिव्हिल पॉलिटेक्निक आणि प्राध्यापक PR Thorat, विभाग प्रमुख सिव्हिल डिग्री यांनी सर्व विद्यार्थी आणि मार्गदर्शकांचे मनपूर्वक आभार मानले आणि असे कौशल्य आधारित प्रशिक्षण कार्यक्रम विद्यार्थ्यांना उद्योगाच्या गरजांशी सुसंगत बनवतात असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी प्राचार्य doctor PS Patil, dean academics doctor HS Jadhav, diploma coordinator प्राध्यापक AB Salunkhe उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.